मोत्यासारखा टपोरा, मोकळा व कापसाप्रमाणे मऊसूत असा हा दाणेदार असा साबुदाणा आपला भिजलेला आहे. बघा, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर असाच साबुदाणा मोकळा, मऊसूत व टपोरा हवा असेल दाणेदार, तर याच पद्धतीने तुम्ही साबुदाणा भिजत घाला आणि संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पाहून घ्या. चला तर पाहून घ्या रेसिपी काय आहे ते. या ठिकाणी मी दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा शक्यतो तुम्ही नवीनच घ्या, जुना साबुदाणा असेल तर तो जास्त गाळ होतो आणि आपल्याला व्यवस्थित असा भिजवता येत नाही, त्यामुळे नेहमी दुकानातून आणताना नवीन साबुदाणा घेऊन येत जा. आता हा साबुदाणा घेतलेला आहे दोन वाट्या, तर याला सर्वप्रथम काय करायचं आहे, आपल्याला चाळणीच्या साहाय्याने जे आहे संपूर्ण चाळून घ्यायचं आहे. चाळणीच्या साहाय्याने चाळल्यामुळे काय होतं, याच्यातील जो कचरा असतो, जी पावडर असते तीच पूर्ण बाहेर पडते आणि साबुदाणा आपला चिकट होत नाही व याच्यामध्ये जी काही डस्ट असते ती पूर्णपणे ह्या चाळणीच्या होलमधून खाली पडते व आपल्याला साबुदाणा भिजवताना मोकळा मऊसूत साबुदाणा आपला तयार होतो. याच्यामध्ये जे बारीक बारीक बर असते ती पण खाली जाते, कारण त्या बरीमुळेच आपला साबुदाणा हा चिकट होण्याची शक्यता असते. आणि पूर्ण संपूर्ण जो साबुदाणा आहे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे, ज्याच्यातले खडे वगैरे काय आहे ते काढून घ्यायचे आहे. आणि साबुदाणा स्वच्छ करून झाल्यानंतर आपल्याला तो एका भांड्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. एका भांड्यामध्ये काढल्यानंतर साबुदाण्याला पाणी घालून आपल्याला कमीत कमी चार टाईम आपल्याला त्याला धुवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हाताने आपल्याला त्याला हलके हलके हाताने चोळून घ्यायचं आहे. अगदीच घासून चोळायचा नाही आहे, हलक्या हलक्या हाताने त्याला चोळून घ्यायचं आहे. आणि चोळलेला साबुदाणा आपल्याला त्याच्यातील पाणी जे आहे पूर्ण एका वाटीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये तुम्ही काढून घ्या, संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. चार वेळा साबुदाणा धुतल्यानंतर आपल्याला पुन्हा असाच साबुदाणा जास्त पाणी ओतून कमीत कमी अर्धा तास तरी भिजत ठेवायचा आहे. जितकं पाणी ओतता येईल तेवढं पाणी ओतायचं आहे आणि साबुदाणा असाच पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. आपण झाकण घालून कमीत कमी अर्धा तास त्याला भिजत ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे. आता आपण झाकण काढून पाहूयात. बघा साबुदाणा कसा वरती फुगून आलेला आहे, थोडा का होईना. आता आपल्याला पुन्हा याच्यातील पाणी जे आहे संपूर्ण काढून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी आपल्याला थोडंही शिल्लक ठेवायचं नाही आहे. जेवढं पाणी आपण ओतलेलं आहे तेवढं सगळं पाणी याच्यातलं काढून घ्यायचं आहे आणि साबुदाणा पूर्ण आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे पाण्यामधून. हे बघा सगळं पाणी काढलेलं आहे. आता सगळं पाणी काढल्यानंतर साबुदाणा पुन्हा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला एक करायचा आहे, जेणेकरून पुढे पाणी कमी जास्त राहिलं असेल तर ते पूर्ण पाणी पुन्हा मिक्सअप होईल आणि मिक्सअप झाल्यानंतर साबुदाणा पाणी जे आहे सगळीकडे एकसारखं पसरेल. तर हा साबुदाणा जो आहे एकसारखा हलवून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला याला कमीत कमी चार घंट्यासाठी ठेवून द्यायचं आहे. पण मध्यंतरी काय करायचं आहे, एक एक तास झाला की पुन्हा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून पुन्हा जे पाणी असेल ते इकडे तिकडे पसरलं असेल ते पुन्हा साबुदाण्यामध्ये एकत्रितरित्या पसरून जाईल. दर एक तासाने आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. एक तास झाला की आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे चमच्याच्या सहाय्याने. चार तासामध्ये कमीत कमी तुम्हाला दोन वेळा तरी ही प्रोसेस करायची आहे.
या ठिकाणी बघा एक तास झालेला आहे. एक तासानंतर झाकण खोललेलं आहे मी. बघा साबुदाणा फुगलेलाच आहे आणि पुन्हा आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि पुन्हा तासाभरानंतर पुन्हा काढून पुन्हा त्याला आपल्याला वरती खाली करून चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचं आहे. हाताने अजिबात हलवायचं नाही, आपल्याला चमच्याच्या साहाय्यानेच हलवून घ्यायचं आहे. कमीत कमी आपल्याला ही दोनदा तरी प्रोसेस करायची आहे चार घंट्यामध्ये. आणि व्यवस्थितरित्या हलवून झाल्यानंतर पुन्हा साबुदाणा आपल्याला असाच ठेवून द्यायचा आहे. चार तासानंतर आपण पुन्हा झाकण काढून पाहूयात. हे बघा आपला साबुदाणा तयार झालेला आहे. खिचडी बनवा किंवा साबुदाण्याचे वडे बनवा, आपला साबुदाणा तयार आहे. पुन्हा चमच्याच्या साहाय्याने त्याला हलवायचा आहे, डायरेक्ट हात नाही लावायचा, चमच्याच्या साहाय्याने पुन्हा हलवून घ्यायचा आहे आणि त्याला पुन्हा मोकळा करून घ्यायचा आहे चमच्याने. हे बघा बघू शकता कसा दाणेदार झालेला आहे, एकदम मोकळा मऊसूत, एक एक दाणा वेचून काढावा असा आपला मोकळा साबुदाणा झालेला आहे. याच पद्धतीने तुम्ही साबुदाणा भिजत घाला, अजिबात तुमचा साबुदाणा बिघडणार नाही, चिकट होणार नाही, चिवट होणार नाही आणि असंच तुम्हाला दाणेदार साबुदाणा मिळणार आहे. आपण तुम्ही पाहून पाहून घ्या किती मस्त झालेला आहे आणि किती टम्म असा फुगलेला आहे. आपण एक दाणा बघा किती दाबून बघूयात, बघा किती मऊसूत झालेला आहे, अगदी कापसाप्रमाणे मऊसूत झालेला आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडल्यास, साबुदाणा भिजवायची कशी ही रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.